नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी घेऊन आले आहे पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. तर हा व्हिडिओ आहे एका लहान मुलीच्या हेअरस्टाईलचा. तिचा ॲन्युअल डे होतं आणि ॲन्युअल डेसाठी तिचं प्रिपरेशन करायचं होतं, त्याच्यामुळे हेअरस्टाईल होती आणि हेअरस्टाईल तिच्या आईची रिक्वायरमेंट होती की गुजराती सॉन्ग आहे, तर गुजराती सॉन्गला साजेशी अशी हेअरस्टाईल त्यांना पाहिजे होती. केस छोटे असल्यावर थोडं हेअरस्टायलिंगला प्रॉब्लेम येतो, पण डोंट वरी, मी आज तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे की त्यांनी तुमचं जे छोट्या केसांमध्ये हेअरस्टाईल करायच्या ज्या काही प्रश्न असतील ते आज नक्की सॉल्व्ह होतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हेअरस्टाईल करताना लहान मुलांच्या आपण क्रिम्पिंग करू शकत नाही, पण तुम्ही जर मोठे मोठे सेक्शन घेऊन सॉफ्ट क्रिम्पिंग केलं तर चालू शकतं. खूप जास्त हेवी क्रिम्पिंग करायचं नाही आहे, एकदम मोठे मोठे सेक्शन घेऊन सॉफ्ट क्रिम्पिंग करायचं. आणि बऱ्याचदा तक्रार अशी असते की क्लिपा बॉबी पिन्स ज्या आहेत त्या लहान मुलांचे हेअरस्टाईल करत असताना किंवा ज्यांचे केस खूप हेवी असतात तेव्हा बॉबी पिन्स ज्या आपल्या आहे निसटतात, बसत नाही. तर अशा वेळेस तुम्ही टिकटॉकच्या क्लिपचा वापर केला तरी चालतो. चांगल्या क्वालिटीचे टिकटॉकचे क्लिप वापरा किंवा तुमचे क्लायंट जे आहेत त्यांना जरी तुम्ही आणायला सांगितलं तरी चालू शकतं. अशा प्रकारे आपण ती होल्डिंग ऑल ओव्हर तर आपलं क्रिम्पिंग करून झालेलं आहे आणि मी परत बॅक साईडला बो लावून फ्रंटला इयर टू इयर असं पार्टिशन करून घेतलं आहे. आणि इथे आपण करणार आहोत माथापट्टी सेटिंग. तर माथापट्टी सेटिंग मी स्टार्टिंगला करते आहे कारण पूर्ण बॅक साईडला आपण ऑल ओव्हर केस घेणार आहोत आणि थोडंसं मेसी लुक हवा आहे, लाईन्स हवे आहेत, त्याच्यामुळे मी माथापट्टी ऑलरेडी सेट केली आहे. आणि माथापट्टीची जी थिकनेस आहे ती थोडीशी ब्रॉड आहे फ्रंट साईडनी. आणि जेव्हा अशी वेळ येते की आपली माथापट्टी जी फ्रंट साईडनी मोठी आणि मिडल साईडनी पण थिकनेस त्याची जास्त असेल तर कधी कधी हेअरस्टाईल करताना मद्दी जो पफ करतो त्याच्यामध्ये गॅपही पडू शकतो. त्यामुळं तो गॅप जर तुम्हाला प्रॉपर मेंटेन करायचा असेल तर तुम्हाला माथापट्टी ही आधीच घालावी लागेल. त्यासाठी मी माथापट्टी आधीच घातली आहे आणि इथे मी प्रॉपर हेअर्सना बॅककोम करून घेत आहे आणि फ्रंटचा जो आपला बाउन्स आहे तो मीडियम असणार आहे, त्या हिशोबाने आपण बॅक साईडचा पफ करून घेणार आहोत.
जवळजवळ 7 आणि 8 क्लिप्स लावल्या मी तिला, बॉबी पिन्स लावल्या, पण तरी पण तिची केसं कुठून तरी बाहेर निघतच होती. यासाठी प्रॉपर सिक्युअर करण्यासाठी मी दोन्ही साईडनी मोठ्या साईजच्या टिकटॉकच्या क्लिप्स लावून घेतल्या आहेत. लहान मुलांच्या बाबतीतच हे प्रॉब्लेम्स होतात, जे मी स्वतः फेस केलेले आहेत, कारण क्रिम्पिंग हेवी करत नाही मी. अदरवाईज तुम्ही करूही शकता, पण त्यांचे केस नाजूक असल्यामुळे मला तरी नको वाटतं क्रिम्पिंग जास्त हेवी कराय. स्प्रेचा वापर पण मी खूप जास्त कमी करते, जेवढी गरज आहे तेवढाच वापर करते. तर आता आपण करणार आहोत फ्रंट व्हेरिएशन. आणि तुम्ही पाहू शकता की जी माथापट्टी आहे त्याचा जो मिडलचा पार्ट आहे, जी त्याची चेन आहे ती खूप जास्त थिक आहे, त्यामुळे ती चेन विजिबल पण झाली पाहिजे आणि जास्त गॅपही नाही झाला पाहिजे. अशा हिशोबाने मी ती हेअरस्टाईल करणार आहे. आणि फ्रंट साईडला फ्लिक्स मी सोडत आहे. ॲक्च्युली सोडायचे नव्हते, पण तिचा जो मी जर पूर्ण बॅक साईडला घेतले तिचे केस, तर थोडासा जो स्काल्प आहे तो तिचा विरळ दिसत होता आणि तिथे एक यू शेप क्रिएट होता, तो हाईड करण्यासाठी मी थोडेसे फ्लिक सोडत आहे. आणि या ठिकाणी फ्रंट व्हेरिएशन दाखवताना तुम्ही एकदम प्रॉपर बघा की, कारण मी इथं कुठंही एडिटिंग म्हणजे स्किप केलेला नाही आहे कुठलाच पार्ट, आणि एकदम व्यवस्थित दाखवत आहे, फास्ट फॉरवर्ड पण केलेलं नाही आहे. कारण काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, ती केसं कशी बसवायची किंवा ते मागे घेताना मेसी लुक कसा क्रिएट करायचा, कुठेही थोडाफार पण 19-20 राहिलं नाही पाहिजे जेव्हा तुम्हाला परफेक्ट काम करायचं असतं. त्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये कुठेच क्रॉप कट केलेला नाही आहे. व्हिडिओ जो आहे जसा आहे तसा थोडासा लिटल बिट मी फास्ट फॉरवर्ड केला आहे.
आणि मी तुम्हाला प्रॉपर दाखवत आहे, त्यामुळे तुम्ही एकही गोष्ट ह्यातली मिस करू नका. आणि मी कशी केस सेट करत आहे, कधी आणि कुठे स्प्रे मारत आहे, झी कोमचा मी वापर कसा करत आहे ते तुम्ही नक्की पहा. फ्रंट व्हेरिएशन आपलं करून झालं आहे. बॅक साईडला भरपूर क्लिप्स लावा, पण एवढ्या क्लिप लावू नका की तिला जास्त हेवी होऊन जाईल. आणि जेव्हा तुम्ही डोनट फिक्स करता तेव्हा प्रॉपर करा. आणि आता काय होणार आहे, कारण तिची केसं आहे छोटी आणि त्यांना पाहिजे आहे प्लेन बन, तर ते प्लेन बन केल्यानंतर केसं थोडीफार बाहेर येतात आणि एकदम विस्कटल्यासारखी दिसतात. त्यामुळे ती केसं कशी टक करायची किंवा त्याची सेटिंग कशी करायची आणि काय वापरलं जेणेकरून केसं अजिबात बाहेर आली नाहीत, हे तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये नीट बघा.
आता इथं जर तुम्ही पाहिलं असेल तर मी टिकटॉकच्या क्लिप्सचा वापर केला आहे. You pins मी खालच्या बाजूने आधी लावून घेतल्या, त्याच्यानंतर खालची जे छोटे छोटे बेबी हेअर्स आहेत त्याला एक स्प्रे मारला आणि खाली टिकटॉकच्या क्लिप लावून घेतलात. हे केल्यामुळे लहान मुलींचे केस जे छोटे छोटे खालचे बेबी हेअर्स असतात ते अजिबात निसटणार नाही आणि एकदम प्रॉपर फिनिशिंगनी तुमची हेअरस्टाईल कंप्लीट होणार आहे. यासाठी मी म्हणते की तुम्ही जेवढा जास्तीत जास्त टिकटॉकचा क्लिपचा वापर कराल तेवढं चांगलं आहे. यू पिन्सचा वापर तर मी केला आहे आणि परत आता हे सेकंड टाईम आहे जिथं मी टिकटॉकच्या क्लिप यूज केल्या आहेत आणि फायनल हेअरस्टाईल होताना सुद्धा कुठेतरी मी टिकटॉकच्या क्लिपचा वापर केला आहे आणि तो कुठे केला आहे तो तुम्ही व्हिडिओच्या एंडला नक्की पहा. तर अशा पद्धतीने आपली फायनल हेअरस्टाईल झालेली आहे आणि हेअरस्टाईल कशी झाली, छान वाटली का, हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढचा जो विरळ पार्ट आहे त्याला मी आयब्रो केक जो आहे त्यांनी एक ब्रश घेऊन फिलअप केलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही हे फिलअप करताल तेव्हा तुमच्या हेअरस्टाईलमध्ये अजून एक छान गेटअप आलेला असेल, लुक आलेला असेल. कायम तुम्ही असंच करा की मधला जो विरळ पोर्शन राहतो त्यांनी तुमच्या हेअरस्टाईलचा लुक निघून जातो. आणि ते जर तुम्हाला हाईड करायचं असेल तर तुम्हाला एखादा ब्लॅक कलरचा स्प्रे किंवा आयब्रो केक जो आहे तो युजली सगळ्यांकडे असतोच अवेलेबल, त्यामुळे तो तुम्ही ब्रशनी प्रॉपर लावू शकता. फक्त तो लावून झाल्यानंतर त्याच्यावर स्प्रे करा आणि फ्रंट कर्ल्स करून आपण आपली हेअरस्टाईल फायनल करत आहोत. तर हेअरस्टाईल आपली फायनल झाली आहे. तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you so much. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओनंतर. आणि इथे मी लावला आहे शेवटला टिकटॉकचा क्लिप. तर चला, बाय बाय आणि काळजी घ्या, आनंदी राहा आणि खुश राहा.